हा, उदगीर वाटायला
व्हिडिओ, तुमचा व्हिडिओ भरला, फोटो.
हा, हा. तीन गाड्या झाल्या.
राव बेटा.
हा, हा.
चला ना, चला.
एसटीची एक आहे.
ए पिऊ, बघ इकडं.
ए, बाय, बाय कर, बाय कर.
बाय कर, बाय कर.
बाय कर. तिकडं बघ, तिकडं.
ती नाही बघू लागली इकडं.
तिकडं बघ मोबाईल.
काय पाहिजे तुम्हाला? काय बोलतो? अरे बेटा, तुम्हाला काय वाटते? मी येडं झालं वाटलं का तुम्हाला? असं बोलतो रे तुम्ही.
आजी आहे का? आजीला बोलतो.
या.
इकडे, इकडे बघा असं.
इकडे बघा.
मला राग आलाय. आज तुम्ही राहायला पाहिजे, मी आता काय बी करतो.
बरं, उद्या येत्या, उद्या. यायचं आहे आम्हाला.
जमलं का? लात माझी तुम्ही घेऊन चालले, मला गोड वाटलं गेलं.
बरं, दोन चार
मला गोड कसं वाटतं हो? नाही, आता कसं आहे, बंधन झालं. पण मला बोलता नाही गेलं. हा?
दुसऱ्या बारला आले की नाही, तुमच्याकडेच वाट लावत्या.
तुमच्याकडेच येतात.
ए बाबा, अजून ये. आज्या म्हातारा म्हणून मेल तर बरं नाही. पण मला कसं आहे, मला लेकरं आवडते.
होय माय, होय.
मला
इकडे बघा, तोंडाचं काढा.
होय.
मला दुनियाचं आवड होती. हा? त्याला खाऊन घेऊन गेलो.
हा, बघा.
आणून ठेवलं.
हा.
घरात ठेवलं. घेऊन गेला.
का जेवण दिला नाही?
कोण?
जाऊ दे म्हणलं.
ओके.
कोण?
जाऊ.
आलं घेऊन गेला. अरे मॅडम, आणलं पुन्हा. बकरं आणून ठेवलो मी. असं नाही, मी असला बी हा पितळो.
होय, आई बघा.
मला वाटत नाही, पितळो वाटत नाही. मला गोडच वाटणार. लेकरं आवडीची.
जेवण देऊन नेवाव की नाही?
इकडं हा म्हणा थोडंसं.
इकडे अलीकडे.
नाही, मला गिरला बेटा. मला पितळो नाही.
होय की.
तुझ्या बापला बी ना मी.
होय.
आवडतो मला.
जेवण देऊन घेऊन जायचं होते.
आता तू काय करतो? हिच्याकडून वागल्या.
हा.
मला वाटतं आला कडू पितळू. काय बोलला असं नाही. जे बोलत ते बोलत तो.
होय, होय. होय.
बोलणार नाही.
पिऊ, इकडे बघ.
तिकडे बघ. बाय कर, बाय कर.
नाही.
हो.
लय दिवसाला बघलो बेटा. हरकत नाही. लहान असताना बघलो. नाही, नाही.
हा, येतो मग.
दुसऱ्या बारला येतात.
दुसऱ्या बारला
तुम्हाला बोलायला येतात, भेटायला. हा.
दोन लेकरं घेऊन जातो मी.
हा.
चला बेटा, चला. हा.
काय माहिती. लेकला आवडतात पैसे. लेकरला की नाही पैसे रवते, गोड वाटते.
घेऊन जावा ह्याला. वरी राहत्यात.
चला आता.
बरोबर, चला चला म्हणलं. आता का मी दुश्मन आहो?
दुसऱ्या बारला तिकडेच येतात तुमच्याकडं.
नाही नाही, मी दुश्मन आहो.
हा, नाही नाही.
मी ते खाऊ घाला म्हणून लेकरला घेऊन चालला.
गाडीवर अलीकडे अलीकडे.
बिघडलं. हा, हे माझी नात आहे.
हा.
हे नातला इथून हलून नाही ना, तुम्ही जावा निघून. मी जर म्हणा सुरू की नाही इकडे हलून नाही ना. चला या.
हा.
हा, माझं कसं आहे, माझा कायदा आहे तसं, माझ्या कायद्यामागतच बरं गोष्ट आहे.
हाय दीदी.
नातला करतात ना आणि जावा निघून.
हा.
देवाचा कायदा.
नाही नाही, खरं जे बोलतो ते खरंच चालतो. या.
जा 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 दुकान
जा दुकानापत्र जा, एक एक पुडा घेऊन देतात.
आहे ना, राहू द्या तो.
ए का तुम्ही काही बोलणार, तुमचा संबंध नाही.
नाही, पुढं खाल्ले तर आहे.
मी लेकरा बोललो,
हा, घेऊन देऊ द्या, जा जा.
जा जा.
मी लेकरा बोललो, इमानदार तसं मग जमला हो.
हा, उगा 5 रुपयाचं घेऊन द्यावा.
किती खाऊ दे.
घ्या, एक एक पुडा घेऊन या.
राहू द्या उगा, नका काय उगा उगा जाऊ द्या.
जा जा, गिऱ्हाईक घेत दुकानात.
आहे नका, राहू द्या उगा.
नाही, तुम्ही बोलू नका.
जा जा
जा बाय जा.
जा ते आज्या होय जा.
जा.
किती मुली आहेत?
हा, लेकीला घेऊन गेले मग.
किती?
हो, इकडे दिलं तिला.
त्यांना
इकडे कोणत्या कोणत्या गावला दिले?
मंगनाळा दिले.
एक मुलगी आहे तिला
मग हा.
मंगनाळा दिले.
जास्त ते
हा. दुसरी आहे
करून दिलं.
एखाद्या.
इकडे आबाळ येऊ लागले आम्हाला. इथंच याच होय पाणी.
उद्या जात होत्या आता
आबाळ एवढा आहे.
हम्म.
सकाळी उठून.
हे आबाळ इथून इकडे जेवू लागले, पडलाले पुढे नाही पाणी, पुढे नाही तिकडे.
होय
ते घर मालक लय ओरडणार आहे.
त्याला काय माहित.
कालच म्हणाले मला लग्नाला जायचं आहे.
होय.
हा, हे इथंच पडते तुमच्याकडंच.
कोणी राहणार असं काही लागलं तर कसं होईल?
<laughs> नाही तिकडे. चला चलल्या.
कुठे गेल त्या? हा.
चलल्या. हा.
लय लांब
हा.
कोणीतरी राहावं.
सकाळच्या वर जेवढे आहे तरी घेतला, खाली चढू शकतो.
खाली बी लॉक राहते की खाली कुलूप राहते. राहते बघ आहे कोणतरी.
अनेक येवला आहेत वाटतं ते.
हा.
निवरते बाबा.
ते नाही मी नाही घेणं, देणं मी नाही.
आ.
हा, देणं मी नाही, घेणं नाही, पैसे दे.
हा.
चला मग.
जा ना.
हा.
जा मग. बस. अरे, किती दिवसात भेटलीस रे तू?
आ.
किती दिवसात भेटलीस? नाचताना बघलो बेटा मी. काय फिरून बघलीस, पण मी गॅरंटी नाही.
बरं, बरं.
हा. जा.
नाही.
गाड्या, गाड्या बघा मागं.
सर्व काय ऐकून घ्या. मी आजा, मी नात आहे. नातचं पंतू आहे की. आवड झालं की नाही? ते आजाच आहे, म्हातारच आहे. पण ऐकून घ्या. नाही, खोटं बोलणार मी?
होय की.
नाही बेटा, मी सरळ बोलतो. मला देणं नाही, घेणं नाही. मी कोणता म्हणून नाही.
होय की.
आणि खडचड बोलतो आणि खडचड वागतो. आता गेली लेक माझी.
हा, हा.
जा म्हणलो मी.
होय की.
काय करू? मागून बकरं आणलो, पहिले चिकन आणले.
हा, हा.
काय नाही, पुन्हा बकरच आणलो.
होय की.
जाऊ दे. मी काय करू बेटा?
होय की.
अरे मी गरीब आहो रे बेटा.
सगळे सारखेच हो, काही नाही.
गरीब आहो.
गरीब नाही, सगळे सारखेच.
बिघडलो की नाही?
होय की.
वागतो मी.
होय की.
एवढा खराब आहो. पहिला गरीब, मागून काठी म्हणून बोलतो मी. माझ्यापाशी काहीच जमणार नाही. हा. जेवढा गरीब तेवढा खराब.
होय की.
हा, माझ्यापाशी जमणार नाही.
ते बघ.
जा बेटा, मग. बापू, अजून काय पाहिजे का मग?
बरं, आता जावा उगाच. नका, राहू दे.
हा, हा, नका, नका, काही नका.
लेकरासाठी. ए, चल. सोयरा जर गडबड तर माझ्याकडे सगळी तयारी आहे.
हा, हा.
नाही, इमानदार कोणा बोलणार? नाही, तसं खरं बोलतो मी.
हे होय, सोयरा गडबड करायचं. हा, आजा.
सगळी तयारी माझ्याकडे.
दुसऱ्या वेळेस येते आले की तुम्ही कटाळून जावं लागेल की बा, काय, काय.
ऐकून घ्या हो, कटाळून नाही, माझ्याकडे लई काम आहेत. एक हातीने माणसं आहे, चारा पाहिजे, पाणी पाहिजे, सगळं बघावं लागतं. मग ते झाल्यावर की मग बघू आपण. मी तर मोकळा चालतो हो. तू बोला बेटा.
होय की.
जावा मग, हा?
चला मग. इकडे बघ रे भैया. कडा कडा लावा. चला, उशीर होले.
लेकरासाठी ते केलं. नाही. हा, अजून काय पाहिजे का?
नका आता काही आता.
नाही बेटा, जाओ मा, जाओ मा.
चला मग.
लेकरं झालं, मला मला आणलं वाटलं बेटा.
तुझी बी काढून.
हा? आज नादला दोन वाट लागलो मी आज. काय झालं नाही मला.
अरे, संडास राहायचं की इकडून.
या मग.
गाडीवर चालले बेटा?
हा, हा, गाडीवर.
आराम लाव बेटा.
सोडून द्या म्हण रे तिला.
अहो, तुम्ही
हम्म.
12 12.
तुम्ही काय बायको का म्हणून येणार कुठं भाऊ?
आता आम्ही जवळ आल्या येत राहत राहते आता जवळ.
जा बरं, उशीर होला जा बरं, उठा.
मी दिले.
बसा.
चला, निघा आता.
कोणी राहू द्या, तुम्हाला अन्न होईना. हा हा, पण म्हटलं ही मान्य आहे. तुम्ही थांबा म्हणता ते आमची ताकद नाही आता.
पिऊचा पिऊलाच लागले खायचं. चल, बस झालं आता, चला.